महाराष्ट्रासह अन्य राज्यातील निवडणुकात मतांची चोरी झाल्याचा आरोप काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी गुरुवारी पुन्हा केला. यापूर्वीही राहुल गांधी यांनी अशा प्रकारचा आरोप केला आहे. महाराष्ट्रात लोकसभेदरम्यान केवळ पाच महिन्यात चाळीस लाखाहून अधिक संशयास्पद किंवा बनावट मतदार अचानक तयार झाले. निवडणूक आयोगाने भाजपशी संगनमत करून महाराष्ट्रातील मते चोरली, असा आरोप राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत केला आणि त्यांनी ढिगभर पुरावे दाखवले. राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांवर माझं मत कोणी चोरलं असा प्रश्न कवितेतून विचारला आहे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी. ते पाहूयात.
जय शिवराय. मी डॉक्टर अमोल कोल्हे. खरं तर खूप दिवसांनी किंबहुना खूप महिन्यांनी तुमच्या भेटीला येतोय आणि त्याला कारण सुद्धा तसंच आहे. काल लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी अनेक खुलासे केले, अनेक पुरावे सुद्धा दाखवले आणि ही प्रेस कॉन्फरन्स तुमच्यापैकी अनेकांनी पाहिली असेल. ज्यांनी ती पाहिली असेल त्यापैकी अनेकांच्या मनात विशेषतः महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांनंतर अनेक प्रश्न निर्माण झाले होते. त्यातल्या काही प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळाली असण्याची शक्यता आहे. ही प्रेस कॉन्फरन्स जर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या एखाद्या माता माऊलीने पाहिली असेल किंवा एखाद्या लाडक्या बहिणीने पाहिली असेल तर तिच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या भावना व्यक्त करणारी ही कविता आहे जी तुमच्याबरोबर शेअर करतोय. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. तो होता इथं तवाच तो तिथं, तो होता इथं तवाच तो तिथं, एकाच टायमाला कसं जमल ग बाई. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. मुक्काम बी तोच आणि पोस्ट बी तेच, मुक्काम बी तोच आणि पोस्ट बी तेच, पर चार चार राज्यात कसं असल ग बाई. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. नाही सासरा सासू नाही दीर जाऊ, नाही सासरा सासू नाही दीर जाऊ, तरी खोलीत पन्नास जण होती म्हण बाई. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. त्यांनी दिला पत्ता, ह्यांनी मारला शिक्का, त्यांनी दिला पत्ता, ह्यांनी मारला शिक्का, पर कुणाच्या बाला पत्ता घावलाच नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. त्यांनी फोटो काढला यादीवर लावला, त्यांनी फोटो काढला यादीवर लावला, मत पडलं पर फोटो दिसलाच नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. त्याची पहिलीच बारी, फारम सहा भरी, त्याची पहिलीच बारी फारम सहा भरी, निघालीच कशी तिथं सत्तरीची बाई. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. ज्याला म्हणले पप्पू त्यांनीच हाणला टप्पू, ज्याला म्हणले पप्पू त्यांनीच हाणला टप्पू, मग लपवा छपवी एवढी सारवा सारवी कशा ग पायी. खाई त्याला खवखव चोराच्या मनी चांदन, खाई त्याला खवखव चोराच्या मनी चांदन, समधीच निवडणूक चोरली तर नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं नक्कीच चोरलं ग बाई, मत माझं नक्कीच चोरलं ग बाई. धन्यवाद.